तर मित्रांनो, तुमची पण पिल्लं जुलाब करतात, ताप येतो, माती खातात, लुळी पडतात आणि मरून जातात, तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं की ज्यावेळेस पिल्लांना जास्त प्रमाणात दूध होतं त्यावेळेस ते जुलाब करायला लागतात. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की दूध प्रमाणात पाजायचं कसं. तर ज्यावेळेस पिल्लं एक आठवड्याचे असतात त्यावेळेस त्या पिल्लांना जास्त दूध पाजायचं नाही. जवळपास सकाळी 100 ते 150 ml आणि संध्याकाळी 100 ते 150 ml पहिल्या आठवड्यामध्ये पाजायचं. ज्यावेळेस पिल्लं हळूहळू मोठे होतात म्हणजे दुसऱ्या आठवड्यामध्ये पडतात तर त्यावेळेस 200 ml म्हणजे हळूहळू दूध वाढवत जायचं त्यांचं. जर समजा तुमच्या पिल्लांना पण दूध जास्त झालं असेल, जुलाब करत असतील, तर तुम्हाला जी समोर टॅबलेट दिसते ती टॅबलेट त्या पिल्लांना द्यायची. त्या टॅबलेटची चौथा हिस्सा ही लहान पिल्ल्याला पाजायचा. जर समजा तुमची 4 पिल्लं जर जुलाब करत असतील तर पूर्ण गोळी 10 ml पाण्यामध्ये भिजू घालायची आणि प्रत्येक पिल्लाला 2.5-2.5 ml ते औषध पाजायचं, जेणेकरून चौथा हिस्सा त्या पिल्लाला मिळेल. आणि त्याच्यासोबतच एक अँटीबायोटिक आहे, ॲमोक्झिसिलिन कंटेंट असणारं कोणत्याही कंपनीचं तुम्ही अँटीबायोटिक घेऊ शकता. ते सकाळ 5 ml आणि संध्याकाळ 5 ml पाजायचं ह्या गोळीसोबत, तर तुमच्या पिल्लांचं जुलाब जे आहेत ते कमी होऊन जातील. तर दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की पिल्लांना टेम्परेचर म्हणजे ताप येतो, तर ज्यावेळेस पिल्लं 15 दिवसाची असतात किंवा 15 दिवसाच्या आतले असतात तर ताप आल्यानंतर काय करायचं. आपल्या लहान मुलांचं औषध असतं पॅरासिटामॉल, तर पॅरासिटामॉल सकाळी 5 ml आणि संध्याकाळी 5 ml पाजलं तर 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या पिल्लांचं टेम्परेचर नॉर्मल होऊन जाईल. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्याला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.